जर तुम्ही हाच विचार करताय की झुरळांचा घरात होणारा शिरकाव कसा रोखायचा, झुरळ घरात होणारच नाही त्याच्यासाठी काय करायचं, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. ज्या ठिकाणी अन्नपदार्थांनी दमट वातावरण असतं त्या ठिकाणी झुरळ वाढतात. घरात झुरळ होण्याआधीच आपण काय काळजी घ्यायची यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. मी sneha, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे sneha aani barach kahiमध्ये. चला व्हिडिओला सुरुवात करूया. टीप 1, रात्री झोपताना किचन ओटा स्वच्छ करून झोपा. रात्री झुरळ अस्वच्छता असतात तिकडेच फिरतात. म्हणजे काय, तर जिथे ओलावा असेल किंवा अन्नपदार्थ पडलेली असतील अशा ठिकाणी झुरळ होतात किंवा अशा ठिकाणी झुरळ बाहेरून देखील येतात. तर त्याच्यासाठी कितीही रात्री उशीर झाला झोपताना तरी तुम्ही किचन ओटा साफ करूनच झोपा. टीप नंबर 2, जेवण झाल्यानंतरनं भांडी लगेच स्वच्छ करून घ्या. उरलेलं खरकटं अन्न लगेच फेकून द्या किंवा ते पॅक डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये किंवा ओट्यावरतीच व्यवस्थित प्रकारे ठेवून द्या. किचन आणि कपाट, रॅक किंवा ट्रॉली असतील ते स्वच्छ करत राहा. आठवड्यातला एक दिवस खास तुमचं किचन स्वच्छतेसाठी द्या. मग तुमचं कपाट असेल किंवा ट्रॉलीज असतील किंवा मग किचन ओटा असेल साफ करून घ्या. भांडी घासण्यासाठी असलेल्या सिंकच्या पाईपमधून सुद्धा झुरळ येतात, तर ते सिंक स्वच्छ ठेवा. तुम्ही वापरत असलेले कचरापेटी बंद असावी, झाकण असलेलीच कचरापेटी वापरा. कचरा कुंडीला सुद्धा बरेचदा झुरळ होण्याचं कारण ठरू शकतं. कचरा कुंडी एक दिवसाआड रिकामी करा. ओला कचरा रोजच्या रोज टाकून द्या. किचन ओट्यावर किंवा घरामध्ये इकडे तिकडे कुठेही अन्नपदार्थ उघड्यावरती ठेवू नका. ते झाकून डब्यात व्यवस्थित ठेवा किंवा मग फ्रीजचा वापर करा. उघड्या अन्नपदार्थामुळे जास्त झुरळ होतात. खपट असलेले हे असे बॉक्स आपण घरामध्ये भरपूर जमा करतो. हे बॉक्स म्हणजेच हे खपट म्हणजे झुरळाचे अन्न असते. घरामध्ये झुरळ होण्याचं असे जमा असलेले खपट देखील मोठं कारण असू शकतं. असे भरपूर उपाय करून तुम्ही झुरळ घरामध्ये होण्यापासून थांबवू शकता. जर व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूयात अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. असे भरपूर व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते देखील नक्की पहा.